महत्त्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या पहिल्याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माननीय वरिष्ठांच्या सूचनेनुसार फुरसुंगी पोलीस स्टेशन हद्दीत दुपारी बारा ते एक या वेळेत प्रभावी रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. हा route march New English School Fursungi येथून सुरू होऊन पवार आळी, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक फुरसुंगी बाजार, जय भवानी चौक फुरसुंगी, उरुळी देवाची नगर परिषद कामठे आळी भैरवनाथ चौक असा मार्गक्रमण करीत पुन्हा न्यू इंग्लिश स्कूल येथे संपन्न झाला. निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे, आचारसंहिता काटेकोरपणे पालन होणे तसेच नागरिकांमध्ये मतदान प्रक्रियेबाबत विश्वासार्ह आणि सुरक्षित वातावरण निर्माण करणे या उद्देशाने हा रूट मार्च घेण्यात आला. या रूट मार्चमध्ये माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग, फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच फुरसुंगी, हडपसर, लोणी काळभोर, काळेपडळ, मुंढवा, वानवडी, कोंढवा आणि बिबवेवाडी पोलीस स्टेशनमधील अधिकारी व एकूण एकशे सात महिला व पुरुष अंमलदार, Peter mobile one, mobile C R mobile व आरसीपी पथक सहभागी झाले होते. संपूर्ण रूट मार्च शांततेत, शिस्तबद्ध आणि सुरळीत पार पडला. नागरिकांनीही सकारात्मक प्रतिसाद देत पोलीस प्रशासनाबद्दल विश्वास आणि सहकार्य अधोरेखित केले. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.